क्लिप घ्यायच्या. हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी Surekha satpute घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, मी दिसत असेल तुम्हाला मी कुठं आलेली आहे, तर मी आज आलेली आहे रिलायन्स स्मार्टमध्ये. तर आज थोडंसं मला खरेदी करायचं होतं आणि यशला पण काही काही वस्तू घ्यायच्या होत्या, त्यामुळे मग आम्ही दोघं आलेलो आहोत. तर चला बघू आज आम्ही ज्या ज्या मेन मेन वस्तू लागणार आहेत त्या त्या घेतो. तर चलो चला. चलो. तर गाईज बघा, आंब्याच्या सीझनमध्ये आंबे कसे आहेत. रिलायन्स स्मार्टमध्ये, मॉलमध्ये आंबे पण आले. कसे डझन आहे? 209 KG काय 699ला.
एक डझन 700 रुपये.
हां, 209 रुपये KG फक्त आणि 699ला डझन, एक डझन. बघा खूप छान आहे. हापूस आंबा आहे, भारी. काय घ्यायचं होतं? रिन साबण, साबण घ्यायचेत. अजून घासणी कुठे गेली?
निरमा.
निरमा पावडर पण राहिली घ्यायची. सर्फ एक्सेल. मला काही 2-3 वस्तू घ्यायच्या होत्या, पण हे डीमार्ट आणि रिलायन्समध्ये आलं ना खूप सारे पैसे जातात आणि काय दिसलं की काय पण घ्यावंच वाटतंय. कुठे गेले घासणी अजून?
पुढे पुढे.
एक्सपर्ट साबण, घासणी पण आली वाटतं याच्यात. ते पण एक घेते, जाऊ दे, हेच घेते. हा एक सेट. आणि हे गाल. तर गाईज कोलगेट पेस्ट एक घ्यायची. कोलगेट पेस्ट कुठे गेली आपली नेहमीवाली? चलो. तर गाईज आम्ही हेच वापरतो, कारण की आम्ही जर दुसरी पेस्ट यूज केली ना तर आम्हाला त्रास होतो, तोंडातलं येतं आणि तिखट खाता पण येत नाही, त्यामुळे हे नेहमी मी हीच पेस्ट वापरत असते. अजून काय घ्यायचं यश?
झेंडू बाम.
झेंडूबाम आहे घरी, झेंडूबाम. I God, trolley.
तेल.
तेल पण आहे, तेल नको.
साबण. साबण तर चार चार पॉकेट आहेत.
साबण नको, ऑलरेडी साबण मी ऑनलाईनच मागवते, डवचे साबण, त्यामुळे मी घेत नाही काय. भरपूर साऱ्या गोष्टी मी वर्ष वर्षभराच्या ऑनलाईन घेतलेल्या आहेत. चलो अजून काय राहिलं? बुक आणलं. हां, बुक्स कमीमध्ये बसल्या का? ऑफरमध्ये बसल्या? ऑफर आहे का नाही? किती वाजेपर्यंत चालू असतं? तर गाईज फक्त आम्ही एवढ्यासाठी आलो होतो रिलायन्समध्ये आणि एवढं सामान घेऊन चाललो. एवढंच घ्यायचं होतं फक्त 3 बुक्स फक्त.
0463.
तर गाईज, थोडं थोडं म्हणता एक पिशवीभर सामान झालं माझं. तर गाईज, फायनली मी आता घरी आलेले आहे आणि गेले होते दोन तीन वस्तू आणायला आणि आणले 1500चं सामान घेऊन आले मी. आणि ते नेहमी होतच तसं, जेव्हा पण मी रिलायन्स किंवा डीमार्टमध्ये जाते, ठरवते की जास्त काही आणायचंच नाही सामान, पण नेहमीच खूप सारं सामान येतं. दिसायला थोडंसं दिसतं पण खूप सारे पैसे जातात, त्यामुळे मी जास्त काही जात नाही डीमार्टला वगैरे. पण जेव्हा काही इम्पॉर्टंट वस्तू आणायच्या असतात तेव्हा जावंच लागतं त्यामुळं. तर चला, फायनली मी आता आलेले आहे घरी आणि चला आता आम्हाला जेवण वगैरे करायचं आहे. तर चला, माझा आजचा ब्लॉग स्टॉप करते आणि भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. यशनी काय आणले? आमचे मिस्टर इंडिया पण आलेत. काय हो, दमले? दमले ते खूप, कारण की आता वाजलेले आहेत 11 आणि आम्ही गेलोच होतो उशिरा. तर पटापट आम्ही फक्त अर्ध्या तासामध्ये मी भरपूर साऱ्या गोष्टी घेतल्या पटपट पटपट आणि आले. चला, फायनली माझा ब्लॉग हा इथे स्टॉप करते आणि भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night, take care.